नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहूया की आपले सरकारवर किंवा सी एस सी केंद्रावर किंवा तहसीलला किंवा कुठेही न जाता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच मिळकत दाखला जो आहे तो कसा काढू शकता, यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात, त्यासाठी तुम्हाला फीस किती लागते, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज येथे पाहणार आहोत. या अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये पाहिलं होतं की जे तहसीलचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपण सेतू केंद्रावर म्हणजे आपले सरकारहून कशा प्रकारे काढू शकतो. पण आता शासनाने जे डॉक्युमेंट्स आहेत पब्लिक लॉग इनला जे आहेत ते देण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे तुम्ही कोण्याही सी एस सी सेंटरवाल्याला किंवा आपल्या सरकारवाल्याला जे की चारशे पाचशे दोनशे रुपये घेतात ते देण्याची गरज नाही. जेवढी शासनाची फीस आहे सत्तर रुपये तेवढीच तुम्हाला भरून तुम्ही घर बसल्या तुमचा वेळ वाचवून जे डॉक्युमेंट्स आहेत ते काढू शकता. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ज्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवत असतो हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग मित्रांनो, कुठलाही विलंब न करता तुमचा वेळ कुठलाही वाया न घालता आपण डायरेक्ट जो लाईव्ह व्हिडिओ आहे तो चालू करूया.
तुम्हाला आता सर्च इंजिनवर यायचं आहे आणि सर्च इंजिनवर आल्यानंतर आपले सरकार हा कीवर्ड सर्च करायचा आहे आणि एक नंबरला जी वेबसाईट दिसेल ती ओपन करायची आहे, आपले सरकार dot Maha online dot G O V dot in. ती वेबसाईट अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. येथे तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन नावाचा टॅब आहे, त्याच टॅबवर क्लिक करायचं आहे. इतरत्र कुठेही क्लिक करू नका, कारण खूप मोठी वेबसाईट आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी दोन ऑप्शन आहेत, ऑप्शन नंबर एक आणि ऑप्शन नंबर दोन. आपण ऑप्शन नंबर एक शॉर्टकट आहे तो वापरूया. त्यानंतर तुमचे जिल्हा निवडा आणि जिल्हा निवडल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे टाका, ज्यावर तुम्हाला ओ टी पी येणार आहे आणि सेंड ओ टी पी करा. त्यानंतर ओके करा. ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथे प्रविष्ट करा. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून युजर नेम क्रिएट करायचा आहे. तुम्ही युजर नेममध्ये तुमचे नाव असेल, तुमचा आधार नंबर असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, डेट ऑफ बर्थ असेल किंवा इतर काही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला चेक अवेलेबिलिटी नावाचा ऑप्शन दिसत आहे, जो की युजर नेमच्या खाली आहे. त्यावर क्लिक करायचा, म्हणजेच तो युजर नेम अवेलेबल आहे का. ओके, तो युजर नेम आपल्याला मिळतो. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड ठेवायचा आहे. पासवर्डमध्ये तुम्ही तुमचे नाव, डेट ऑफ बर्थ, आईचे नाव, वडिलाचे नाव किंवा तालुका काही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचे नाव न चुकता आधार कार्डवर जी स्पेलिंग आहे त्या स्पेलिंगला इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे आणि टॅब बटन दाबायचं आहे, म्हणजेच नेक्स्ट करायचं आहे. तुमचे नाव जे आहे ते मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येथे येऊन जाईल. त्यानंतर तुमची जन्मतारीख निवडायची आहे. तुमच्या आधार कार्डवर किंवा टी सीवर जी जन्मतारीख असेल ती येथे निवडा.
न चुकता, कारण समोर जन्मतारीख चेंज करता येत नाही. त्यानंतर छोट्याशा चेकबॉक्सवर क्लिक करून नोंदणी करा. नोंदणी करता वेळेस बघा, धन्यवाद, आपले आपले सरकारवर जे खाते आहे ते तयार झालेलं आहे आणि आपला जो I D आणि पासवर्ड आहे तो पण बनलेला आहे. ओके या बटनवर क्लिक करा. आता आपण जो I D आणि पासवर्ड म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड ठेवला होता तो येथे टाका. अगोदर युजर नेम, त्यानंतर पासवर्ड आणि त्यानंतर कॅप्चर टाका. कॅप्चर जसा असेल तसा. त्यानंतर जो तुम्ही जिल्हा निवडला होता तो जिल्हा येथे निवडा, म्हणजेच तुमचा जिल्हा, आणि लॉग इन या छोट्याशा बटनवर क्लिक करा. फक्त लॉग इन या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आपले सरकारच्या इंटरफेसमध्ये आला आहात, म्हणजे वेबसाईटमध्ये एंटर झाला आहात, तर तुम्हाला सर्च इंजिनमध्ये इन्कम असे सर्च करायचे आहे. बाकी कुठेही क्लिक करू नका, फक्त इन्कम. त्यानंतर बघा, इन्कम सर्टिफिकेट नावाचे ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता आपले सरकारच्या वेबसाईटवर जे आहे ती येत आहे. बघा, तुम्ही आपले सरकारच्या वेबसाईटवर येथे आलेला आहात. येथे आल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस लिस्ट दिसत आहे, त्यावर क्लिक करा. मी दाखवतो सर्व्हिस लिस्ट. त्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या जेवढ्या सर्व्हिस आहेत त्या दिसत आहेत. येथून तुम्हाला फक्त इन्कम सर्टिफिकेट यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढू शकता. बघा, certificate name income, required documents, तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ जे डॉक्युमेंट्स आहेत आणि सेल्फ डिक्लेरेशन येथे लागत आहेत. बघा, मी तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात ते सांगतो. पॅन कार्ड आले, वोटर I D असेल, आधार कार्ड असेल, तुमचा फोटो, त्यानंतर government identity card, water bill, ration card, driving licence, Aadhaar card, electricity bill, सात बारा किंवा तुमच्याकडे जर प्रॉपर्टी टॅक्स काय असेल तर ही डॉक्युमेंट्स तुम्ही येथे देऊ शकता. त्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला उत्पन्न एक वर्षाचे काढायचे की तीन वर्षाचे येथे निवडा, जे तुम्हाला पाहिजे ते. त्यानंतर तुम्ही संबोधा, म्हणजे तुम्ही मुलगा आहात, मुलगी आहात, स्त्री, कुमारी किंवा श्रीमती जे असेल ते आपण इथे स्त्री घेऊया. त्यानंतर तुमचे नाव समोर आलेलं आहे जे तुम्ही सुरुवातीला टाकलं होतं ते. त्यानंतर वडिलाची माहिती स्त्री किंवा स्त्री निवडा आणि तुमच्या वडिलाचे नाव येथे टाका. वडिलाचे नाव इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर मराठीमध्ये ॲटोमॅटिकली समोरच्या टॅबमध्ये जे आहे ते येऊन जाईल, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायची गरज नाही. तुम्ही इंग्लिश टायपिंग केली की मराठीत नाव येऊन जाईल. त्यानंतर जन्मतारीख पण तुमची अगोदरच आलेली आहे, जेंडर पण येथे आलेला आहे, तुमचा मोबाईल नंबर पण येथे आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ऑक्युपायझेशन म्हणजे तुम्ही काय करता, शेतकरी आहात, सरकारी नोकरीमध्ये आहात, जे काही तुम्ही तुमचा व्यवसाय आहे तो येथे तुम्हाला निवडायचा आहे. शेतमजुरी असेल, मजुरी असेल, जे काय असेल तो. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथे टाका. आधार नंबर टाकणे आता गरजेचं झालेलं आहे, कारण आता आधार कार्ड सरकारने कंपल्सरी केलेलं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट ॲड्रेस, तुम्ही कोठे राहता, तुमचा पत्ता येथे लिहा. ॲड्रेसमध्ये तुम्ही तुमच्या गावाचे नाव, तुमच्या गल्लीचे नाव, जे काही तुमचं असेल तो टाका. मी इथे फक्त एक्झाम्पलसाठी टाकत आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका निवडा, त्यानंतर तुमचे गाव निवडा, गाव किंवा गल्ली जे असेल ते.
त्यानंतर तुमचा पिनकोड टाका आणि आता पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे फॅमिली डिटेल निवडायचे आहे, म्हणजे तुम्हाला उत्पन्न कोणासाठी हवे आहे, आजी, आजोबा, स्वतः, मुलगा, मुलगी. जर तुम्हाला शिक्षणासाठी हवं असेल मुला आणि मुलीसाठी तर त्यांचे तुम्ही येथे नाव टाकू शकता. बघा, आपण मुलगी घेऊन मुलीचे नाव टाकू शकतो किंवा स्वतः केल्यास डायरेक्ट स्वतःचे नाव समोर येते. आपल्याला शैक्षणिक कामासाठी मुलीसाठी उत्पन्न हवं आहे असं आपण काढूया. तर पहा कुमारी, त्यानंतर मुलीचे नाव. जर तुम्हाला फक्त स्वतःला उत्पन्न हवं असेल तर तुम्ही तिथे स्वतः करून डायरेक्ट फॉर्म सबमिट करू शकता. तर चला मुलीचे नाव टाकूया. त्यानंतर उत्पन्न कशासाठी हवे आहे, शैक्षणिक कामासाठी की वैद्यकीय कामासाठी किंवा इतर. इतरमध्ये तुम्ही जसे की घरकुल योजना असेल, बँकेचे लोन असेल किंवा काही सरकारी काम असेल किंवा दुसरे काही कामे असतात ज्यासाठी उत्पन्न लागते ते तुम्ही इथे टाईप करून टाकू शकता. आपण इथे सिंपल शैक्षणिक कामासाठी काढूया. त्यानंतर तुम्हाला किती उत्पन्न काढायचं आहे, ते उत्पन्न कशातून तुम्हाला मिळते, शेती, शेतीविषयक पूरक व्यवसाय किंवा शेतीतून मिळणारे उत्पन्न किंवा इतर मजुरी किंवा शेतमजुरी किंवा तुम्ही जर नोकरीला असाल तर शासकीय नोकरी, जे काही ऑप्शन असेल त्यासमोर तुम्हाला जेवढे उत्पन्न हवे आहे तेवढे उत्पन्न टाका. मी फक्त इथे एक्झाम्पलसाठी आकडा टाकत आहे, तुम्हाला जे हवे असेल तेच अचूक येथे लिहा. त्यानंतर प्रतिज्ञापत्र यावर क्लिक करा. जर तुमच्याकडे सरकारी नोकरी असेल तर तुम्ही वेतन प्रमाणपत्रही घेऊ शकता. त्यानंतर I accept म्हणजे मला सगळं मान्य आहे आणि समाविष्ट करा या बटनवर क्लिक करा आणि ओके करा. पण ओके करण्या अगोदर या स्टेपनंतर तुम्हाला कुठलेही बदल करता येणार नाही, त्यासाठी फॉर्म एकदा पाहून घ्या आणि त्यानंतरच पुढची स्टेप जी आहे ती ओपन करा. चला आपण ओके करूया आणि ओके केल्यानंतर आपला अर्ज व्हेरीफाय करून डबल सबमिट करा या बटनवर क्लिक करू. आता बघा आपला अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. ओके करून आपण जी डॉक्युमेंट्स आहेत ती अपलोड करूया. सर्वात अगोदर पासपोर्ट फोटो येथे आपल्याला अपलोड करायचा आहे. पासपोर्ट फोटो जो आहे तो कशामध्ये पाहिजे ते इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. पासपोर्ट फोटोची जी साईज आहे ती पाच के बी ते वीस के बीच्या आतमध्ये हवी, येथे त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, त्यातच तुम्हाला ठेवावी लागेल. त्यानंतर पासपोर्ट फोटो हा जे पी जी फॉर्मॅटमध्येच हवा. त्यानंतर त्याचा एकशे साठ डी पी आयमध्येच असायला हवा. त्यानंतर जी लांबी आणि रुंदी म्हणजेच उंची आणि हाईट आहे ती एकशे साठ ते दोनशे दहामध्येच लागणार तुम्हाला. त्यानंतर चूज फाईल, आपण या आकाराचा एक फोटो जो आहे तो बनवून ठेवलेला आहे, तुम्ही फोटो बनवा आणि येथे अपलोड करा. पहा आणि ओपन या बटनवर क्लिक करा. जर तुम्हाला फोटो बनवता येत नसेल तर मॅसेज करा किंवा आपल्या चॅनलवर सर्च करा. आपण फोटो बनवण्यासाठी पण एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तो तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर इतर डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे काही डॉक्युमेंट्स असतील ते येथे अपलोड करा. बघा आधार कार्ड, मी तुम्हाला एक आधार कार्ड येथे अपलोड करून दाखवतो. आधार कार्डवर क्लिक करा. त्यानंतर अपलोड फाईल यावर क्लिक करा. त्यानंतर चूज फाईलवर क्लिक करा आणि तुमच्या मोबाईलच्या डिरेक्टरीमध्ये मोबाईलच्या डिरेक्टरीमध्ये असेल किंवा कम्प्युटरच्या डिरेक्टरीमध्ये असेल तिथून चॉईस करा आणि खाली तुम्हाला कंटिन्यू नावाचे बटन दिसत आहे. तेथे स्वयं घोषणापत्र या प्रकारे दिसेल, इंग्लिश आणि मराठी. तुम्हाला हे स्वयं घोषणापत्र डाउनलोड करून घ्यायचे आहे. तुम्हाला मराठी येत असेल तर मराठी, इंग्लिश असेल तर इंग्लिश आणि हे भरून अपलोड करायचं आहे. आणि आता अपलोड केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुम्ही पेमेंट क्रेडिट कार्ड असेल, नेट बँकिंग असेल, यू पी आय असेल किंवा क्यू आर कोड असेल, जे तुमच्याकडे ऑप्शन असेल त्याने करा. आणि ही जी पावती आहे ती तुम्हाला या प्रकारे मिळून जाईल. येथे बघा, आता आपण जो ॲप्लिकेशन फॉर्म भरला आहे त्याचा ॲप्लिकेशन I D आलेला आहे. त्यानंतर तुमचे नाव येथे आलेले आहे, तुम्ही काय काढलं आहे इन्कम ते इथे आलेलं आहे, उत्पन्न रहिवासी जे असेल ते. त्यानंतर जो सर्व्हिस टाईम आहे तो पण येथे आहे. सर्व्हिस टाईम पंधरा दिवस आहे, पण एक पाच ते सात दिवसामध्ये तुमचे इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डवर यायचे आणि डॅशबोर्डवर आल्यानंतर येथे इन प्रोसेस आणि सर्टिफिकेटच्या खाली पिवळ्या अक्षरामध्ये पेंडिंग दाखवत आहे. येथे तुम्हाला पाच ते दहा दिवसामध्ये सर्टिफिकेट आल्यानंतर डाउनलोडचे जे ऑप्शन आहे ते मिळून जाईल आणि येथून तुम्ही तुमचे सर्टिफिकेट तुमच्या मोबाईलवर तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्हाला यासाठी कुठेही जायची गरज नाही. तहसीलचे अधिकारी तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला देतील.